याच्यात जर आपण एखादी लावणी ऍड केली ना, एकच नंबर.
तुम्ही धीर नका सोडू, स्वामी आहेत आपल्या पाठीशी.
या घराचा हप्ता, गाडीचा हप्ता कोण तुझे स्वामी भरणार आहेत का?
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
पुन्हा स्वामी.
स्वामी बघण्याची नाही तर जाणून घेण्याची गोष्ट.
पण ड्रायव्हर जरा फास्ट जाऊ द्या, मला कधी एकदा स्वामींना भेटतो असं झालंय.
हरलो होतो मी, सावरलं स्वामी तुमच्या चरणांनी मला.
माझं बाह्य रूप पाहू नकोस, मला मनाच्या डोळ्यांनी शोध. मी तुझ्यामध्येच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.